नमस्कार मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोलीस भरती यासाठी लेखीचे काही प्रश्न बघणार आहोत आणि हे प्रश्न मित्रांनो तुम्हाला खूप महत्त्वाचे ठरतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि हो मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पोलीस भरती संदर्भात आपण ज्या काही नवीन नवीन अपडेट येतात ते आपल्या चॅनलवरती आपण वेळोवेळी देत असतो. चला तर मित्रांनो, वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, मोहना सिंग या कोणत्या लढाऊ विमान चालवणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, तेजस. पुढचा प्रश्न बघूया. केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतेच मोहिमेला मंजुरी दिली आहे. प्रश्न दुसरा आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने नुकतेच कोणत्या मोहिमेला मंजुरी दिली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, चंद्रयान 4. चंद्रयान 4ला या मोहिमेला केंद्र सरकारने नुकतीच मंजुरी दिली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 आहे, कोणाच्या अध्यक्षतेखाली एक देश एक निवडणूक या प्रस्तावाला केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, रामनाथ कोविंद. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 आहे, मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, 17 सप्टेंबर. 17 सप्टेंबर म्हणून हा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा करण्यात येतो आणि तो नुकताच 17 सप्टेंबरला साजरा करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्न क्रमांक 5 आहे, एक देश एक निवडणूक हे धोरण कोणत्या वर्षी राबवण्याची येण्याची शक्यता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, 2029. प्रश्न क्रमांक 6 आहे, जर मुलाला स्कर्वी हा रोग झाला असल्यास त्यांच्या आहारातील कशाची कमतरतेमुळे दिसून येतो? तर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी, जीवनसत्व कच्या कमतरतेमुळे मित्रांनो स्कर्वी हा आजार होतो. आणि जीवनसत्व ब मुळे कोणता होतो? तर तो आहे बेरीबेरी. आणि जीवनसत्व ड मुळे मुडदूस. सातवा प्रश्न बघूया मित्रांनो, आशियाई चॅम्पियन्स हॉकी ट्रॉफी 2024 विजेता देश कोणता आहे? उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, भारत. आपल्या भारत देशाने ही ट्रॉफी जिंकलेली आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, दिल्लीच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी, सुषमा स्वराज. मित्रांनो, नुकतंच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला आहे, त्यामुळे प्रश्न पडण्याची शक्यता आहे मित्रांनो त्या संदर्भात. प्रश्न क्रमांक 9 आहे, दिल्लीचे नवे मुख्यमंत्री म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, आतिशी मार्लोना.
प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतातील पहिले गिधाड प्रजनन केंद्र कोणत्या ठिकाणी झाले आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए गोरखपूर. प्रश्न क्रमांक 11 आहे, आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस कधी साजरा केला जातो? उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए 16 सप्टेंबर रोजी. प्रश्न क्रमांक 12 आहे, खालीलपैकी कोणते मूलद्रव्ये किरणोत्सारी मूलद्रव्य म्हणून गणता येणार नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए रेयॉन. मित्रांनो, हा एक धाग्याचा प्रकार आहे आणि रेडियम, युरेनियम आणि रेडॉन हे मूलद्रव्ये किरणोत्सारी आहेत. प्रश्न क्रमांक 13 आहे, शरीर बांधणीसाठी कोणता घटक उपयुक्त असतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी प्रथिने. प्रश्न क्रमांक 14 आहे, नुकताच वरुण युद्ध सराव कोणत्या दोन देशांमध्ये झाला? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए भारत आणि फ्रान्स. भारत आणि फ्रान्स या देशादरम्यान वरुण हा युद्ध सराव मित्रांनो घेण्यात येतो. प्रश्न क्रमांक 15 आहे, इसवी सन 1911मध्ये बंगालची फाळणी रद्द झाल्याची घोषणा डॅश यांनी केली होती. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंचम जॉर्ज. साल लक्षात राहून द्या मित्रांनो, 1911 साल पण विचारले जाते. प्रश्न क्रमांक 16 आहे, इंग्लंडप्रमाणे भारतातही पार्लमेंट असावी अशी मागणी कोणाची होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गोपाळ हरी देशमुख यांचे. प्रश्न क्रमांक 17 आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प सुरू करणारा जिल्हा कोणता? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए छत्रपती संभाजीनगर. प्रश्न क्रमांक 18 आहे, खालीलपैकी कोणत्या वाऱ्यांना स्नो ईटर्स म्हटले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चिनूक वाऱ्यांना. प्रश्न क्रमांक 19 आहे, सल्फ्युरिक आम्ल बनवण्यासाठी डॅश हे उत्प्रेरक म्हणून वापरतात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्लॅटिनमची भुकटी. प्रश्न क्रमांक 20 आहे, रेशीम जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जाणार आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए जालना. नागपूरला कशामुळे ओळखलं जातं? ते आहे संत्र्यामुळे. आणि नाशिकला कशामुळे? तर ते आहे द्राक्षामुळे. द्राक्षांचा जिल्हा म्हणून नाशिक आणि संत्र्यांचा जिल्हा म्हणून नागपूर. प्रश्न क्रमांक 21 आहे, भारत सर्वाधिक निर्यात कशाची करतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सॉफ्टवेअर सेवा. ऑप्शन क्रमांक डी. प्रश्न क्रमांक 22 आहे, बरसाना बायोगॅस प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्यात बरसाना बायोगॅस प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक 23 आहे, आर्द्र पानझडीच्या अरण्यात डॅश ही प्रमुख वनस्पती आहे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सागवान.
प्रश्न क्रमांक 24 आहे, पुढीलपैकी कशामध्ये ड हे जीवनसत्व जास्त प्रमाणात असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, कॉड लिव्हर ऑइल. प्रश्न क्रमांक 25 आहे, पारशी धर्माच्या प्रार्थनास्थळांना काय म्हटले जाते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, अग्यार. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि हो मित्रांनो, पोलीस भरती संदर्भात आपण आपल्या चॅनलवरती वेळोवेळी माहिती देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद.